होळी एक असा सण ज्यामध्ये सर्वच वाईट प्रवृत्तींना जाळून मारायचं असतं. दरवर्षी ही होळी नाविन्यपूर्ण आणि विविध स्वरूपात साजरी केली जाते. तर यंदाच्या वर्षी विरार पश्चिमेच्या विराटनगर या ठिकाणी मच्छरची होळी करण्यात आलेली आहे. गेल्या काही महिन्यांपासून डासांचा प्रश्न हा वाढत चाललेला आहे. तर वसई विरार प्रशासन प्रशासन याकडे दुर्लक्ष करत यावर कोणतेही लक्ष देत नाहीये. डासांची संख्या वाढत असताना त्याचं निर्मूलावर कोणती उपाययोजना निघत नसल्याने नागरिकांनी चक्क हो- मच्छरची होळी केलेली आहे आणि प्रशासनाला टोळा लगावलेला आहे. प्रशासनाकडून कोणतीही पावलं उचलली जात नसल्याने तसंच डासांच्या वाढत्या संख्येमुळे मलेरिया, डेंग्यूसारखे आजार पसरण्याची मोठी शक्यता वाढलेली आहे. या ठिकाणी कोणत्याही उपाययोजना राबवत नसल्याने होळीमध्ये वाईट प्रवृत्ती जळून जातात. तसंही डासांची होळी एक मोठा डास त्याचे प्रतिकृती बनवून ही होळी साजरी करण्यात आली. जवळपास ही प्रतिकृती अकरा ते बारा फीट फूटची होती. तर या प्रतिकृतीमध्ये एक मोठा डास तयार करण्यात आला होता. कशा प्रकारे डास हे आपलं रक्त शोषून घेतात, त्याच्यामुळे आजार पसरतात, या कलाकृतीमधून दाखवण्यात आलं. विरार पश्चिमेचा चाणक्य चौक उत्कर्ष मंडळातर्फे दरवर्षी असे नाविन्यपूर्ण आणि विविध होळीचे प्रकार साजरे केले जातात. गेल्या वर्षी वेनम हा रे जाळण्यात आला होता, तर त्यापूर्वी कोरोना हा जाळण्यात आला होता. तर यंदाच्या वर्षी त्यांचं तिसरं वर्ष असून यंदाच्या वर्षी डासांच्या समस्येवर आवाज उचलत एक मोठा डास करून त्याची होळी करण्यात आली. पाहूया या होळीची एक झलक. तसंच यावेळेस माजी नगरसेवक हार्दिक राऊत यांनी देखील इथे उपस्थित उपस्थिती लाभवली होती. त्यांना यावर काय म्हणायचंय? आज इथे मच्छरची होळी करण्यात आलेली आहे. डासांचा प्रश्न हा वाढत चाललेला आहे. काय सांगाल यावर आणि प्रशासनाला कसा टोला लावाल?
सर्वप्रथम मी बहुजन विकास आघाडी लोकनेते माननीय श्री हितेंद्रजी ठाकूर, प्रथम महापौर राजीवजी पाटील, युवा आमदार क्षितिज ठाकूर, बहुजन विकास आघाडीचे संघटक सचिव अजूजी पाटील यांच्यातर्फे होळी व धुलिवंदनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. दरवर्षी काही ना काही नाविन्यपूर्ण करण्याची अशी चाणक्य उत्कर्ष मंडळाची प्रथा राहिलेली आहे. कोरोना काळापासून ही प्रथा परत त्यांनी चालू केलेली आहे आणि आज जो मच्छरचा प्रादुर्भाव इथे वाढलेला आहे तर प्रशासनाला हा एक चांगला टोला त्यांनी लगावलेला आहे की जे प्रशासन झोपलेलं आहे त्याला जागा करण्यासाठी आणि मच्छरांचा प्रादुर्भाव जो वाढलेला आहे त्याच्यावर एक तोडगा काढण्यासाठी ह्या सर्व युवकांनी एक चांगल्या पद्धतीने हा एक प्रशासनाला टोला लावलेला आहे.
एक काय संदेश द्याल आज? कारण आज जे काही होळी मच्छराची झालेली आहे तर यावर खरंच निर्मूलन होणं गरजेचं आहे.
एक राजकीय जो धुलिवंदन आता होणार आहे त्या धुलिवंदनामध्ये बहुजन विकास आघाडीला टार्गेट केलं जाणार आहे सगळ्या इतर पक्षीयांकडून. पण मी प्रशासन हे इथे कार्यरत आहे. गेले चार वर्ष महानगरपालिकेचे इलेक्शन झालेली नाही आहे, कोणीही नगरसेवक इथे कार्यरत नाही आहे, आम्ही सर्व माजी झालेलो आहोत. आणि प्रशासनातर्फे प्रशासक म्हणून जी जबाबदारी प्रशासनावर आहे त्याच्यावर राज्य शासन आणि किंबहुना महाराष्ट्र राज्य सरकारची ही जबाबदारी आहे. पण राज्य शासन इकडे दुर्लक्ष करत आहे. प्रशासक जे कोणी आहेत त्यांचं संपूर्ण अधिकाऱ्यांवरती पकड नसल्यामुळे किंबहुना अधिकाऱ्यांचा इथे जो वावर आहे त्यांना कुठेतरी ह्याच्यावर निर्बंध लादणं आरोग्यविषयक किंबहुना सर्वच विषयांवर आवश्यक आहे. त्याबद्दल मी प्रशासनाला हा जो नागरिकांनी टोला लागवला आहे त्याबद्दल नागरिकांचे आभार मानतो.